नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दत्त जयंती विशेष गुळाची लापशी. तर ही लापशी तुम्ही नैवेद्यासाठी दाखवू शकता. तसेच आता मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा चालू झालेले आहेत, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. मस्त अशी आपली लापशी तयार झालेली आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी बारीक बारीक आकाराची जी लापशी मिळते ना ती घेतली आहे. तुम्हाला जाड आकाराची लापशी घ्यायची असेल तरीसुद्धा चालेल. तर दोन प्रकारच्या लापशी मिळतात, थोडीशी जाड यापेक्षा आणि ही बारीक आहे. तर आपल्याला ही लापशी बाजूला ठेवायची आहे आणि त्याच वाटीने 3 वाटी पाणी घ्यायचे आहे. तर एकाच वाटीने आपल्याला सर्व माप घ्यायचे आहे. तर 3 वाटी पाणी घेतल्यानंतर यामध्ये तुम्हाला जर दूध घालायचे असेल तर 3.5 वाटी दूध घालायचे, म्हणजे दूध थोडेसे घट्ट असते त्यामुळे 3.5 वाटी दूध घालायचे आणि पाणीच वापरणार असाल तर 3 वाटी पाणी हे बरोबर योग्य प्रमाण आहे. जशी तुमची लापशी असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालावे लागते, कारण जर लापशी जुनी असेल ना तर थोडेसे जास्तीचे पाणी लागते आणि नवीन असेल तर थोडे कमी, म्हणजे 3 वाटी बरोबर पाणी प्रमाण होते. तर आता आपल्याला लगेचच एका गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचे आहे आणि इथे मी कुकरमध्येच लापशी बनवणार आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये 2 ते 2.5 चम्मचभर तूप घालून घेतले. तूप घातल्यानंतर इथे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, तर बदाम, काजू आणि सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत. ते घालून घेतल्यानंतर व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे. छान असे गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे. अशा पद्धतीने परतले ना की चवीला सुद्धा हे ड्रायफ्रूट्स मस्त लागतात. तर परतून घेतल्यानंतर इथे मी काढून घेते. थोडासा रंग बदलला की लगेचच काढून घ्यायचे. आता राहिलेल्या तुपामध्येच एक वाटीभर दलिया घालून घ्यायचा आणि तर हे व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. 5 ते 6 मिनिटभर मस्त असे इथे मी परतून घेते. व्यवस्थित असे परतून घेतल्यानंतर थोडासा रंग बदलला की आपल्याला हे यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. तर इथे पाहताय तुम्ही थोडासा रंग बदलला गेला आहे आणि आपल्या लापसीला तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. तर समजायचं आपली लापसी व्यवस्थित अशी भाजली गेली आहे, परतली गेली आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. तर गरम पाणी थोडे थोडे करून घालायचे, कारण आपल्या अंगावरती पाणी उडू शकते, कारण लापसीसुद्धा गरम आहे आणि पाणीसुद्धा, त्यामुळे हळूहळू पाणी घालून घ्यायचे आणि चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. तर सर्व पाणी इथे मी घालून घेतले आहे. तर 1 वाटी लापसी त्यासाठी 3 वाटी मी पाणी घातले आहे. आता कुकरचे झाकण लावून घ्यायचे आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा. मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर कुकर थोडा थंड झाला आहे, आता उघडून पाहूया. तर मस्त अशी आपली लापशी शिजलेली आहे. कारण इथे मी बारीक लापसी घेतली होती, तुम्ही कोणतीही घेऊ शकता, जाड घ्यायची तर जाडसुद्धा घेऊ शकता बरं का. तर इथे मस्त अशी आपली लापशी शिजली गेली आहे. चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. तर इथपर्यंत रेसिपी तुम्ही पाहिलीच असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता यामध्ये मी गूळ घालून घेते. तर गूळ इथे मी 1 वाटी पहिला घालून घेते आणि तुम्ही कितपत गोड खाताय त्यानुसार इथे तुम्ही गूळ वापरू शकता. जास्तच गोड खात असाल तर थोडासा यामध्ये गूळ तुम्ही वापरलात अजून तरीसुद्धा चालेल. तर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि गूळ बारीक कापून घ्यायचा, म्हणजे लापसीमध्ये पटकन असा विरघळला जातो. आता व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे आणि परतला मी यामध्ये अर्धी वाटी गूळ घातला आहे, म्हणजे 1.5 वाटी मी गूळ घातला आहे. तर आमच्या घरी थोडं जास्तीचंच गोड लागतं, त्यामुळे इथे मी 1.5 वाटी गूळ घातला आहे. आणि हे सतत अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे, नाहीतर कुकरच्या तळाला लागू शकते, त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गूळ व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे. तर मस्त असा गूळ विरघळला गेला आहे आणि इथे पाहताय तुम्ही आपली लापसी आहे ना ती थोडी सैलसर झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला तळलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर परतला चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आत्ता जरी ही लापसी सैलसर वाटत असेल तरी ती थंड झाल्यानंतर थोडी थोडी थंड झाली की नंतर ती घट्ट होत जाते. तर शेवटी आपल्याला यामध्ये जायफळ घालायचे आहे थोडेसे किसून आणि पाव ते अर्धा चम्मचभर वेलची पावडर घालायची, अगदी शेवटी घालायचं आहे हे. आता आपली इथे लापसी मस्त अशी तयार झालेली आहे. खरंच सुगंध तर खूपच मस्त येत आहे आणि चवीला सुद्धा ही लापसी भन्नाट लागते. तर तुम्ही येत्या दत्त जयंतीला अशा पद्धतीने लापशी नक्कीच बनवून पहा. तसेच तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार आता सुरू झालेले आहेत, तर त्यासाठी सुद्धा महालक्ष्मीसाठी नैवेद्य म्हणून अशा पद्धतीने लापशी एकदा नक्कीच बनवून नैवेद्य दाखवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर एका प्लेटमध्ये इथे मी सर्व करून घेतली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स वरून घालून घेतले, थोडीशी खसखस वरून भुरभुरून घेते, म्हणजे आपली लापशी दिसायला खूप सुंदर दिसते. आणि यावरती अगदी शेवटी तुळशीची पाणी घालून घ्यायची, कारण आपण नैवेद्यासाठी बनवलं आहे. तर इथे तुळशीची पाणी घालून घेतली आहेत आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.